हिमालयाच्या उंच बर्फाच्छादित शिखरांवर, जिथे माणसांच्या पावलांचा आवाजही विरळा, त्या पर्वतांमध्ये एक भारतीय अन्वेषक इतिहास बदलत होता. त्याचं नाव पंडित नैनसिंग रावत. जगाला तिबेटचा पहिला अचूक नकाशा देणारा, लाखो पावलं चालत हिमालय जिंकणारा आणि भारताच्या सीमांना आकार देणारा हा अद्भुत सर्वेक्षक पंडित नैनसिंग रावत यांनी 19व्या शतकात कोणत्याही आधुनिक उपकरणांच्या शिवाय मदतीने संपूर्ण तिबेटचे नकाशे तयार केले. या कामासाठी त्यांना ब्रिटिश सरकारकडनं मोठे सन्मान मिळाले. नैनसिंग हे सर्वेक्षण क्षेत्रामध्ये दिला जाणारा सर्वोच्च सन्मान संरक्षक सुवर्णपदक मिळवणारे एकमेव भारतीय आहेत. 150 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. भारताच्या दुर्गम सीमेवरील एका गावातून एक प्रवासी जगाचे छप्पर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तिबेटकडे निघाला. या प्रवाशाचं काम तिबेटचे नकाशे तयार करणे हे होतं. यासाठी अंतर मोजणं आवश्यक होतं. आजच्यासारखे GPS उपकरण तेव्हा नव्हते. ते कसे मोजले जायचे याची कल्पना करा. ऐका, किती अद्भुत पद्धत वापरली होती ते. पंडित नैनसिंग यांच्या हातात एक माळ होती. एका माळेत सहसा 108 मणी असतात, परंतु या माळीत 100 मणी होते आणि 100वा मणी इतरांपेक्षा थोडा लांब होता. प्रत्येक 100 पावलांमागे एक मणी हलवण्यात आला आणि अशा प्रकारे 100 मणी 10,000 पावले अंतर कापतात. 10,000 पावले म्हणजे अगदी 5 मैल. अर्थात प्रत्येक पाऊल समान असण्याची गरज नाही. म्हणून पंडित नैनसिंग अशा प्रकारे चालले की प्रत्येक पाऊल अगदी 31.5 इंच होते. आणि असे करताना त्यांना केवळ सपाट रस्त्यांवरनच नव्हे तर तिबेटी पठार आणि खडकाळ खिंडी ओलांडूनही चालावे लागले. पंडित नैनसिंग 3.16 दशलक्ष पावले चालले आणि प्रत्येक पावलाचा मागोवा ठेवत होते. पंडित नैनसिंग रावत हे लडाखमधून ल्हासाचा नकाशा तयार करणारे पहिले व्यक्ती होते. त्यांनी ल्हासाची उंची मोजली आणि ब्रह्मपुत्रा नदीचे सर्वेक्षण केले. अथातो घुमक्कड जिज्ञासाचे लेखक राहुल सांकृत्यायन यांना ते आपले गुरु मानत होते. त्यांची उंची इतकी होती की त्यांच्या मृत्यूच्या बातम्या जगभरातील वर्तमानपत्रांमध्ये ठळकपणे प्रसिद्ध झाल्या. प्रसिद्ध विद्वान आणि लेखक सर हेनरी युल यांनी त्यांच्याबद्दल म्हटले आहे की आशियाचा नकाशा तयार करण्याचं पंडित नैनसिंग यांचं योगदान इतर कोणत्याही संशोधकापेक्षा मोठं आहे. उत्तराखंडामधील एका सीमावर्ती गावातील एक अशिक्षित हमाल इतका प्रमुख सर्वेक्षक कसा बनला? चला जाणून घेऊया.
नैनसिंग यांचा जन्म 21 ऑक्टोबर 1830 रोजी उत्तराखंडमधील पिथोरागड जिल्ह्यातील जोहर खोऱ्यात भारत आणि नेपाळच्या सीमेवर असलेल्या भातकुरा नावाच्या गावात झाला. त्यांचे वडिलोपार्जित गाव मिलम असले तरी त्यांच्या वडिलांनी दोनदा लग्न केले होते, ज्यामुळे गावकऱ्यांना त्यांना हद्दपार करावे लागले. त्यामुळे त्यांना 27 वर्ष वनवास सहन करावा लागला आणि 1847मध्ये ते त्यांच्या गावी परतले. नैनसिंग यांचे भाग्य होते की त्यांचे वडील त्यांना मिलम येथे घेऊन आले, कारण मिलम त्यावेळी कुमाऊमधील सर्वात मोठ्या गावांपैकी एक होतं. शिवाय ते पश्चिम तिबेटच्या मार्गावर होते, जिथे एक मोठी बाजारपेठ होती. या प्रदेशातील लोक तिबेटशी व्यापार करत होते. हा प्रदेश पूर्वी गोरख्यांच्या ताब्यात होता, परंतु नंतर ब्रिटिशांनी जिंकला. तथापि ब्रिटिशांनी स्थानिक रीतिरिवाजांमध्ये जास्त हस्तक्षेप करण्याचे टाळले. त्यामुळे या प्रदेशातील लोकांशी चांगले संबंध राहिले. 19व्या शतकाच्या सुरुवातीला जेव्हा ब्रिटिशांनी भारतावरती आपली पकड मजबूत करण्यास सुरुवात केली, तेव्हा त्यांनी त्याचे सर्वेक्षण देखील सुरू केले. 1767मध्ये भारतीय सर्वेक्षणाची स्थापना झाली आणि 1802मध्ये ग्रेट त्रिकोणमितीय सर्वेक्षण सुरू झाले. या सर्वेक्षणाद्वारे ब्रिटिशांनी माउंट एव्हरेस्ट, K2 आणि कांचनजंगाची उंची मोजली आणि संपूर्ण भारताचा एक स्केल केलेला नकाशा तयार केला. तेव्हा तिबेट रेशीम मार्गावर होता आणि या प्रदेशावरती वर्चस्व गाजवण्यासाठी रशिया आणि ब्रिटनमधील ग्रेट गेम सुरू झाला होता. 1850च्या सुमारास ब्रिटिशांनी तिबेटचे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला. पण एक समस्या होती. तिबेटी लोकांनी युरोपियन लोकांना प्रवेश देण्यास नकार दिला, ज्यामुळे या क्षेत्राचं कोणतंही सर्वेक्षण अशक्य झालं. ब्रिटिशांना वाटलं नकाशावरती तिबेट रिकामा ठेवावा लागेल. तत्कालीन सर्वेक्षक जनरल कॅप्टन मॉन्टगोमेरी हे सर्वेक्षणासाठी जबाबदार होते. त्यांनी या समस्येवरती उपाय शोधला. त्यांनी तिबेटच्या सीमेवरील भागात अशा लोकांचा शोध सुरू केला जे तिबेटीसारखे दिसणारे आणि स्थानिक भाषा बोलू शकतील. त्यांनी प्रशिक्षणासाठी जोहर खोऱ्यातील लोकांना भरती करण्यास सुरुवात केली. 1864मध्ये जेव्हा नैनसिंग यांना या प्रशिक्षणाची माहिती मिळाली, तेव्हा ते एका शाळेत शिकवत होते. त्यांनी पूर्वी जर्मन सर्वेक्षकासोबत रोहतांग खिंडीमध्ये पोर्टर म्हणून प्रवास केला होता. या प्रवासादरम्यान नैनसिंग यांनी कंपास आणि बॅरोमीटरसारखी उपकरणे चालवायला शिकले.
जर्मन सर्वेक्षक इतके प्रभावित झाले की त्यांनी त्यांना लंडनला आमंत्रित केले. तथापि त्यावेळी समुद्र ओलांडून प्रवास करणे हे अशुभ मानले जात असे, म्हणून त्यांनी ही ऑफर नाकारली. त्यानंतर अल्मोडा येथील एका ब्रिटिश अधिकाऱ्यानं त्यांना एका शाळेत नोकरीची व्यवस्था केली, जिथे त्यांनी अध्यापन सुरू केले. 1863मध्ये त्याच ब्रिटिश अधिकाऱ्याने त्यांना देहरादूनला जाऊन सर्वे ऑफ इंडियामध्ये प्रवेश घेण्यास सुचवले. तेथे प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना तिबेटचे सर्वेक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली. 1865मध्ये नैनसिंग आणि त्यांचा भाऊ मनीसिंग यांनी काठमांडूहून आपला प्रवास सुरू केला आणि तिबेटमध्ये प्रवेश केला. तथापि त्यावेळी तिबेटमध्ये प्रवास करणं धोक्याशिवाय नव्हतं, म्हणून नैनसिंगने स्वतःला लामा म्हणून वेशात घेतले. त्यांना तिबेटी भाषा येत होती. ज्या जपमाळेचा उल्लेख केला आहे तो देखील या पोशाखाचा एक भाग होता. त्या काळात तिबेट युरोपियन हेरांपासून सावध होता, म्हणूनच नैनसिंग त्यांची सर्वेक्षण साधने त्यांच्या कपड्यांमध्ये लपवून ठेवत असत. त्यांनी त्यांच्यासोबत एक चहाचा कप ठेवला होता, ज्यामध्ये ते प्रत्यक्षात पारा लपवत असत. या व्यतिरिक्त त्यांच्या काठीला थर्मामीटर बांधलेला होता. उंची मोजण्यासाठी ही काठी आणि पारा बॅरोमीटर म्हणून वापरला जात असे. ओळख पटू नये म्हणून नैनसिंग त्यांची काठी उकळत्या पाण्यात बुडवत असे. अशा प्रकारे तापमान आणि दाब मोजत असे. त्यांच्यासोबत एक गाढव असायचे, ज्याला अनधिकृतपणे सरकारी कोषाध्यक्ष म्हणून ओळखले जात असे, कारण तो त्यांच्या कातडीखाली पैसे लपवत असे. त्याने त्याच्यासोबत एक प्रार्थना चक्र देखील ठेवले होते, ज्यावरती ओम मनी पद्मे हम असे लिहिलेले होते. बौद्ध भिक्षू हे चक्र त्यांच्यासोबत घेऊन जातात आणि त्यांचा असा विश्वास आहे की चाकाच्या प्रत्येक फिरण्याने प्रार्थना निर्माण होते. त्याने त्याचे सर्व वाचन आणि मार्ग सर्वेक्षण डेटा या प्रार्थना चक्रात ठेवला. नैनसिंग यांना सामान्य सर्वेक्षण शिकवलं नाही, त्यांना दिलं गेलं एक गुप्त प्रशिक्षण. अंगठीमध्ये लपलेला कंपास, रुद्राक्षाच्या माळेत लपवलेलं थर्मामीटर, भिक्षूंच्या काठीमध्ये बसवलेला पॅडोमीटर, पावलांची संख्या मोजण्याचं यंत्र, जपमाळेत 100 मण्यांचा कोड, प्रत्येक 100 पावलानंतर मणी हलवून अंतर मोजणे, लांब प्रवासात हवामान, नद्यांची दिशा, उंची यांचे गुप्त रेकॉर्ड, डायरी तिबेटी मंत्रासारखी लिहिणे जेणेकरून कोणी शंका घेणार नाही. हे सर्व बघून ब्रिटिश अधिकारी थक्क झाले. नैनसिंगनं तिबेटी भिक्षूचे वस्त्र परिधान केले होते. त्याचे नाव बदलले होते लामा नानक सिंग. त्यांच्यासोबत होते त्यांचे भाऊ मानसिंग. ते निघाले.
मिलम, गरटोक, मानसरोवर, ल्हासा हा 1200 किलोमीटरचा धोकादायक मार्ग. प्रवासातील अडचणी, बर्फाच्छादित पर्वत, शून्याखालील तापमान, तिबेटी अधिकाऱ्यांची तपासणी, जीवघेणे भुकेचे दिवस, झोपण्यासाठी जागा नाही, सिंह आणि वन्यप्राणी, अनेकदा मृत्यूंचे सावट. पण नैनसिंग चालत राहिले, प्रत्येक पाऊल नोंदवत, प्रत्येक नदी, प्रत्येक टेकडी, प्रत्येक गाव त्यांच्या नकाशात टिपत. अखेर ते ल्हासामध्ये पोचले. तेथे त्यांनी पोतोला पॅलेस, रस्ते, बाजार, मंदिरांची उंची, हवामान, लोकसंख्या सर्व गुप्तरित्या मोजलं. हा तिबेटचा इतिहासातील पहिला अचूक नकाशा होता. त्यांच्या हयातीत नैनसिंग यांनी एकूण 42,000 किलोमीटरचा प्रवास करून 6 प्रवास केले. या प्रवासादरम्यान त्यांनी लडाखमधून ल्हासाचे मॅपिंग केले. त्यांची उंची मोजणारे ते पहिले होते. शिवाय ताऱ्यांच्या स्थितीचे निरीक्षण करून त्यांनी ल्हासाचे अक्षांश आणि रेखांश मोजले, जे आधुनिक यंत्रांनी बनवलेल्या अक्षांश आणि रेखांशाच्या अगदी जवळ आहेत. 1870च्या सुमारास त्यांनी दुसरा धोकादायक प्रवास केला. यावेळेस त्यांचे ध्येय होते तासंगपो नदीचा म्हणजे ब्रह्मपुत्रा उगम शोधणे. तिबेटमध्ये अनेक ठिकाणी अधिकारी संशयाने बघत होते. एकदा त्यांना चौकशीसाठी पकडले देखील गेले. पण नैनसिंग यांनी तिबेटी भिक्षूंच्या मंत्रासारख्या नोट्स दाखवल्या आणि सुटका करून घेतली. शेवटी त्यांनी ब्रह्मपुत्रेचा उगम, मानस सरोवर लेकचा आकार व हवामान, उंच पर्वतांचे स्थान यांचे अचूक मोजमाप तयार केले. जेव्हा नैनसिंग भारतात परतले, ब्रिटिश अधिकारी चकित झाले. त्यांच्या डायरीतील नकाशे पाहून रॉयल जॉग्राफिकल सोसायटीने त्यांना पेट्रा गोल्ड मेडल दिले. त्यांच्या कामामुळे भारत तिबेटची सीमा, हिमालयाचे भूगोल, तिबेटच्या शहरांचा मॅप प्रथमच जगाला समजू शकला. तासंगपो नदीच्या काठावरती 800 किलोमीटर प्रवास करताना त्यांना आढळले की तासंगपो आणि ब्रह्मपुत्रा एकच आहेत. नैनसिंग यांनी सतलज आणि सिंधूच्या उगमाचाही शोध लावला. जोहर सर्वेक्षणात जाणाऱ्यांना ब्रिटिश लोक पंडित म्हणत असत. नैनसिंग यांच्या कठीण प्रवासानंतर त्यांना पंडितांचे पंडित असे टोपणनाव देण्यात आले. ते मूळ पंडित या नावानेही ओळखले जात होते.
सर्वेक्षणातील त्यांच्या योगदानामुळे ब्रिटिशांना तिबेटचा नकाशा तयार करता आला. त्या बदल्यात ब्रिटिश सरकारने त्यांना Companion of the Order of the British Empire ही पदवी दिली. रॉयल जॉग्राफिकल सोसायटीने दिलेला पॅट्रॉन गोल्ड मेडल हा सर्वेक्षण क्षेत्रातील सर्वोच्च सन्मान आहे. नैनसिंग हे ते मिळवणारे एकमेव भारतीय आहेत. नैनसिंग यांनी आयुष्यात 33 लाखाहून अधिक पावलं मोजली. ते 1882मध्ये निधन पावले. त्यांचे अंतिम दिवसही पर्वतांमध्येच गेले. आज नैनसिंग यांची ओळख भारतातील सर्वोत्तम अन्वेषक, हिमालयाचा गुप्तहेर, तिबेटचा पहिला नकाशाकार, आधुनिक GPSच्या आधीचा मानवी नेव्हिगेटर. भारत सरकारने टपाल तिकीट जारी केले. शाळांच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचा धडा समाविष्ट केला गेला. उत्तराखंडामध्ये त्यांच्या नावाने रस्ता व स्मारक आहे. पण तरीही इतिहासात त्यांचं नाव अजूनही खूप कमी चर्चेत आहे. नैनसिंग रावत हा फक्त एक अन्वेषक नव्हता, तो भारताचा हरवलेला हिरो होता. नकाशातून सीमा आखल्या जातात, पण त्या सीमा शोधणारे वीर इतिहासात हरवून जातात. आज आपण त्यांची आठवण ठेवूया. अशा जे हिरो आहेत त्यांना आठवूया. हिमालयाच्या प्रत्येक वाऱ्यात, तिबेटच्या प्रत्येक मार्गात नैनसिंग रावत यांची सावली अजूनही चालते आहे. ब्रिटिशांनी त्यांच्या कामाचं वर्णन केलं. He walked the Himalayas like a human GPS असे केले आहे. मित्रांनो, नैनसिंग रावत यांच्यासारख्या भारताच्या विस्मृतीत गेलेल्या वीरांना जर तुम्हीही सलाम करत असाल तर हा व्हिडिओ लाईक करा. इतिहासाला प्रेम करणारे असाल तर कमेंटमध्ये जय नैनसिंग रावत जरूर लिहा. अशाच अनसुने अदृश्य नायकांच्या कहाण्या जाणून घ्यायच्या असतील तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन येत आहोत अशाच.